हाय यूट्यूब फॅमिली, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आणि आताच मी मार्केटवरून जाऊन आले आणि उद्या आहे मकर संक्रांत. तर मकर संक्रांतीची तयारी आताच करायची आहे. आणि आता मी त्याच्यासाठी मार्केटमधून आणलेले साहित्य लाडू बनवण्यासाठी, तिळगुळचे लाडू आणि आपल्याला कुरमुऱ्याचे लाडू बनवायचे. तर ते साहित्य मी घेऊन आलेले बघा. शेंगदाणे मार्केटमधून शेंगदाणे आणले आणि चक्कीचं गूळ पण घेऊन आलेले, चक्कीचा गूळ. आणि हे तीळ आहेत, सफेद तीळ. आणि दाखवते मी हे तीळ दिसतात का? हे तीळ आणलेले. आणि आता मी हे पण आणलेले कुरमुऱ्याचं पाकिट घेऊन आले. आता कुरमुऱ्याचे लाडू आणि आपले शेंगदाणे आणि तीळ वापरून तिळाचे लाडू बनवायचे. आता उद्या संक्रांत असल्यामुळे ते उद्या काय मला वेळ भेटणार नाही, त्याच्यामुळे मी आताच लाडू बनवून ठेवते, आताच लाडू बनवून ठेवते. हॅपी संक्रांत सगळ्यांना. माझ्या भावांना आणि बहिणींना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. माझं तिळगुळ सांडू नका आणि माझ्याशी भांडू नका. मी हे तिळीचे लाडू आणि कुरमुऱ्याचे लाडू काल घरी बनवले आहेत. सगळ्या भावांनी आणि सगळ्या बहिणींनी लाडू खायला या. हॅपी संक्रांत सगळ्यांना.